ओके. महाराष्ट्र पोलीस वैशाली शेळके मॅडम ह्या त्यांच्या ग्रेट कोच आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मॅडमनी. हो मॅडम, आपलं वजन किती होतं पहिलं?
माझं सिक्स्टी नाईन वजन होतं मॅडम, तर माझं तेरा किलो वजन कमी झालंय. मी आता आयडियल वेटला आहे.
क्या बात आहे, बहुत बढिया. आणि पाहू शकता मॅडमनी चार महिन्यात चार महिन्याच्या अगोदरच मॅडमनी तेरा किलो वजन कमी केलंय. आपलं स्वतःचं वाढतं वजन घेऊन आल्या होत्या सिक्स्टी नाईन आणि आता मॅडम तेरा किलो वजन कमी करून मॅडमनी सुंदर असं आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल केला आहे आणि आयडियल वेटला देखील आहे. मग मॅडम आपण सांगताय की आपल्याला मायग्रेन होता, हाय हायपर ऍसिडिटी होती, मग त्यात काय बदल आहे आता? आवाज येतो मॅडम?
आवाज येत नाहीये मॅडम.
आता येतो का आवाज?
हॅलो. हो हो, येतो येतो, बोला.
आपण सांगताय की तुम्हाला हायपर ऍसिडिटी होती आणि मायग्रेनचा त्रास होता, मग त्याच्यामध्ये काय बदल आहे का?
अतिशय फार सुंदर बदल झाला मॅडम. मी ऍक्च्युली मी घरामध्ये लाईट बंद करून बसत होती, एवढा त्रास होता मला. आणि मला दररोज एक ओमीची गोळी, डोक्याची गोळी, आळस, थकवा, अ, म्हणजे मी बाहेर पण पडू शकत नव्हती. पण जेव्हापासून मी ही आरोग्य फॅमिली जॉईन केली, माझ्यामध्ये खूप सुंदर बदल झाला. माझा मायग्रेनचा त्रास कमी होऊन माझी गोळी बंद झाली आणि मी मुंबई ते नाशिक एवढा चार तासाचा प्रवास पण मी करू शकत नव्हती.
पाहू शकता ऑल फॅमिली मेंबर्स वाढतं वजन काय देऊ शकतं. तर मॅडम सांगताय की त्यांना मायग्रेनचा त्रास एवढा भयंकर होता की त्या लाईट बंद करून बसायच्या, म्हणजे त्यांना उजेडाचा देखील त्रास होत होता, तर अंधारात बसायच्या मायग्रेनमुळे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे हायपर ऍसिडिटी. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक सदस्याला ऍसिडिटीचा हा प्रकार असतोच. नॉर्मली एखाद्या व्यक्तीला नसतो, परंतु मॅडमला हायपर ऍसिडिटी होती आणि त्याच्यातून मॅडम सांगत होता की मला खूप त्रास व्हायचा आणि चार तासाचा प्रवास देखील सहन होत नव्हता. आणि मॅडमनी सुंदर त्या फक्त तेरा किलो आपल्या स्वतःमध्ये बदल केलाय, तेरा किलो वजन वजन काय देऊ शकते पाहू शकता. आणि मॅडम हाऊस वाईफ आहे आपण?
हो मॅडम.
हाऊस वाईफ होत्या आणि मॅडम सांगितलंय.
हो. मी मी कधी मी कधी बाहेर पडत नव्हती या त्रासामुळे.
हा बोला मॅडम.
मला आवाज, कोणी सेंट मारलेला असेल तर मला त्याचा वास पण सहन होत नव्हता. एसीचा वास मला सहन होत नव्हता. मी म्हणजे असं वाटायचं की कधी कधी जीवन नको, म्हणजे ह्या डिसिजन सुद्धा मी आली होती. पण शेळके मॅडम मला भेटल्या आणि त्यांनी माझ्या मला त्यांनी स्वतःबद्दल सांगितलं. मग मी डिसिजन घेतला की नाही, आपण पण बाहेर पडलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. मग मी एक डिसिजन घेऊन आरोग्य फॅमिली जॉईन केली आणि मी माझ्यामध्ये एक सुंदर असा बदल घडवून आणला आणि माझी फॅमिली खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे, खूप छान आहे मॅडम ही फॅमिली.
पाहू शकता मॅडम सांगताय की जेव्हा मला मायग्रेनचा किंवा हायपर ऍसिडिटीचा त्रास होता त्यावेळेस मी कुठेही जाऊ शकत नव्हते, कोणाशी कोणी बोललं तरी त्रास होत होता, आवाजाचा सुद्धा त्रास होत होता. आणि आज मॅडम सकाळी पहाटे उठून एक तास वर्कआउट गाण्यांच्या आवाजात करताय. हा बरोबर ना मॅडम? आता आता त्रास होतोय का मॅडम तुम्हाला?
हो. सॉरी मॅडम, आवाज आला नाही.
म्हटलं पहिले आपण कोणाचा आवाज आला तरी आपल्याला त्रास होत होता आणि आता गाण्याच्या आवाजात आपण एक तास वर्कआउट गाईड करताय, मग आपल्याला आता त्रास होतोय?
हो हो, खूप छान, खूप सुंदर. मला आता वर्कआउट केल्याशिवाय नाही होत. म्हणजे एकदम माझ्या जीवनाचा एक तो भागच झाला आहे असं.
नाही नाही मॅडम, आपल्याला आता गाण्याच्या आवाजाने त्रास होतो का?
नाही, अजिबात नाही.
क्या बात आहे. पाहू शकता मॅडम सांगताय म्हणजे मायग्रेन खूप सारे महिला बोलत असेल की आमचं अर्ध डोकं दुखतंय किंवा खूप त्रास होतोय, डोकेदुखी डोकेदुखी. तर हा डोकेदुखी आपण काय करतो की एखादी डिस डोक्याची गोळी घेतो आणि त्यातच आपण आपलं कंटिन्यू करत राहतो की चला थोडासा नॉर्मल काहीतरी झाला असेल किंवा या गोष्टीमुळे आपण स्ट्रेस घेतो आणि टॅबलेट घेऊन फक्त आपण तात्पुरता इलाज करतोय. आणि त्या काय असतो तो मायग्रेन असतोय की कुठलाही आपण त्रास सहन करत नसतोय. आणि मॅडमनी सांगितलंय की मायग्रेन काय देऊ शकतो, फक्त वाढतं वजन, वाढत्या वजनामुळे. आणि मॅडमनी वजन कमी केलंय आणि मॅडमचा मायग्रेनची जी टॅबलेट होती ती बंद झालेली, त्याच्यानंतर ऍसिडिटीची ओमी घेत होत्या ती सुद्धा पूर्णपणे बंद झालेली. मग मॅडम हे सर्व शक्य कशामुळे झालेले? यासाठी आपण काय केलं की जे आपल्यामध्ये तेरा किलो वजनही कमी झालंय आणि आपले टॅबलेटही बंद झाले.
मॅडम, मी अजून एक सांगू इच्छिते की जसं आपण किराणा भरतो घरामध्ये, तसं मी महिन्याची गोळ्या आणून ठेवायची डोक्याच्या आणि मायग्रेनच्या.
हम्म
एक मिनिट हा, एक minute madam.
आणि गोळी नाही का?
Vaishali madam, photo send करा मला. कंटिन्यू करा.
Yes madam. मग मॅडम आता त्याच्यामध्ये काय बदल आहे आपल्यामध्ये, कशामुळे हा शक्य झालेला आहे सर्व बदल?
हे सगळं आपले great coach Vaishali Shelke madam ह्या सतत मला पाच वाजता कॉल करायच्या, मॅडम उठा, चला गार्डनला या. माझ्यामध्ये त्या भेटल्यामुळे माझं जीवनच एक लाईफ माझं चेंज झालं मॅडम. मी कधी घराबाहेर पडत नव्हती. आणि आपला जगातील नंबर वन सकस संतुलित आहार मी हा दोन टाइम घेते, फॉर्म्युला टू हा तीन टाइम घेते. यामुळे माझ्यामध्ये खूप सुंदर असा बदल झालेला आहे.
क्या बात आहे. मॅडमनी देखील त्रिसूत्रीचा अवलंब केलेला आहे, डेलीचा आपला डेली बेसिस वरती आपलं वर्कआउट केलेलं आहे, जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेतलेला आहे आणि आपल्या कोचेसचं वेळोवेळी मार्गदर्शन घेतले. त्यांनी बोलता बोलता खूप खूप वेळा वैशाली शेळके मॅडमचं नाव घेतलं, त्यांच्या कोचचं, की त्यांच्यामुळे माझ्यामध्ये सुंदर बदल झालेला आहे आणि मी आज मेडिकल फ्री जगत आहे. तर प्रत्येक आपला आपण आपल्या कोचला thank you म्हणायचंय, कारण की आपल्या या जर्नीमध्ये आणलेलं आहे. कुणाचं वजन कमी केलं असेल, कुणाचं वाढवलेलं असेल, किंवा इव्हन तुम्हाला कुठलाही त्रास असतील, ज्या डिसऑर्डर आपण म्हणतो ना, की त्या बऱ्या झाल्या असेल, तर thank you म्हणायचे आपल्या कोचसाठी, की आपला कोच आपल्या आपल्या आई वडिलांनंतर आपली खूप काळजी घेत असतो. तर मॅडम
बोला.
आफ्टर बिफोर शेअर करा मॅडम.
हो, ओके ओके. केलेला मॅडम, केलेला.
मग मॅडम सांगायचे, मग या या अगोदर आपण काय प्रयत्न केले होते, जे ऍसिडिटी, मायग्रेन, त्याच्यानंतर आपलं वाढतं वजन, त्याच्या वजन कमी करण्यासाठी काय प्रयत्न केले होते का?
हो मॅडम, मला हा त्रास वीस वर्षापासून आहे मॅडम. मी जे नाही ते डॉक्टर केले, जिम लावली, लिंबू पाणी घेतलं, आपले जे युट्यूबवर असतात सगळे टिप्स मी त्या फॉलो केल्या, पण मला कसलाही फरक जाणवला नाही. शेवटी आपल्या आरोग्य फॅमिलीने सकस संतुलित आहार घेत घेतल्याने मला खूप सुंदर असा रिझल्ट आला. आणि मी महिलांना हे सांगू इच्छिते की स्वतःसाठी एक तास काढा, बाहेर पडा आणि स्वतःच्या जीवनामध्ये एक सुंदर असा बदल घडवून आणा. आपली फॅमिली पण हॅप्पी होते आणि खूप सुंदर असलं आपलं जीवन बनतं. एवढं सांग.
पाहू शकता मॅडमचा आफ्टर पाहू शकतो आपण, ते बिफोर पाहू शकतो. तर बिफोर मध्ये पाहू शकता मॅडमचा पोटाचा घेर वाढलेला आहे, त्याच्यानंतर चेहऱ्यावरती पण फॅट पर्सेंटेज आहे आणि कुठेतरी मॅडम बॉडी अनालिसिस मशीन वरती उभे आहे आणि पाहू शकता पोटाचा घेर पूर्णपणे दिसतोय. आणि तोच फोटो आपण आफ्टर मध्ये पाहूया. क्या बात आहे, जबरदस्त दबंग पर्सनॅलिटी सारखे मॅडम एकदम सुंदर अशा दिसतायत. आणि पाहू शकता पोटाचा घेर तर पूर्णपणे गेले गेलेला आहे, चेहऱ्यावरचं पण फॅट पर्सेंटेज कमी झालेलं आहे आणि जबरदस्त पर्सनॅलिटी. आणि मॅडमने खूप छान असा सुंदर बदल केलेला आहे आणि हॅपी देखील दिसताय मॅडम. मग मॅडम तुम्हाला पहिला फोटो आवडतो की दुसरा?
मला दुसरं आवडतो.
क्या बात आहे. सर्वांना नक्कीच सर्वांना आफ्टरचाच फोटो आवडणार आहे, कारण की बिफोर मध्ये आपण कुठेतरी चॅलेंज, वाढतं वजन तर घेऊन येत असतो, प्लस त्याच्याबरोबर कुठले ना कुठले चॅलेंज असतात. नॉर्मली का होईना ऍसिडिटी असेल, कुठेतरी डोकेदुखी असेल, ह्या गोष्टी आपण घेऊन येत असतो. तर खूप छान मॅडमचा हा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्ती परत प्रत्येकाचा रिझल्ट हा वेगवेगळा असू शकतो. मॅडमनी सुंदर असा बदल केलेला आहे स्वतःमध्ये. मग मॅडम सांगायचंय की आपल्यामध्ये वीस वर्षापासून आपण टॅबलेट घेत होता, आता आपला टॅबलेट पूर्णपणे बंद आहेत का?
हो. नाही मॅडम, मी म्हणजे त्या टॅबलेट घेऊन मी म्हणजे माझ्या घरामध्ये आता एक पण टॅबलेट नाहीये. मी सांगते काय की मी किराण्यासारखी टॅबलेट, जसा किराणा भरतो ना आपण, तसं मी महिन्याच्या टॅबलेट आणून ठेवत होती. आता माझ्या घरात एक पण टॅबलेट नाहीये. माझी फॅमिली माझी म्हणजे मी जे हे जॉईन केलं ते पण खूप आनंदी आहे. ते म्हणता हे सोडायचं नाही, हे कंटिन्यू चालू ठेवायचं. तू हॅप्पी तर आम्ही हॅप्पी.
मॅडम आता तो तुमचा वेट पण कमी झालाय, मायग्रेनचा त्रास कमी झालाय, मग तुम्हाला का बरं या फॅमिलीशी सत- कायमस्वरूपी राहायचंय?
नाही मॅडम, आता मला भीती वाटते. त्या पहिला जो त्रास होता मला, की मी सांगते काय की मी कधी कधी बोलायची की हे जीवन नकोय मला असं. मग मी त्यामध्ये का जाऊ? मला याच्यामध्ये आनंद वाटतो. मी याच्यामध्ये कंटिन्यू कंटिन्यू राहिल्याने स्वतःमध्ये स्वतःसाठी एक तास दिल्याने काय फरक होतो? मी नाही सोडू शकत.
पाहू शकता ज्या आपल्या कॉलवरती ज्या आता आरोग्य परिवारातील ज्या माता भगिनी असतील, तर कुणाची आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल, तर प्रत्येकीने कान देऊन लक्ष देऊन ऐकायचं की मॅडम काय बोलताय. की त्या म्हणतात की वीस वर्षापासून मी ज्या जर्नीमध्ये होते, ज्या लाईफमध्ये होते, खूप स्ट्रगल होता किंवा जे मायग्रेन होता त्या त्रासामधून मी परत पुन्हा मला जायचं नाहीये, त्यासाठी मी स्वतःसाठी एक तास देणार आहे. आणि का बरं द्यायचा नाही आपण स्वतःसाठी एक तास, तर आपण स्वतःसाठी का नाही जगायचंय? तर प्रत्येक महिलेने आपल्या प्रत्येक कामातून आपल्या स्वतःसाठी एक तास द्यायचा आहे आणि मॅडम सारखं निरोगी आणि हेल्दी आयुष्य जगायचंय. मॅडम सांगतायत की मी पहिल्या याच्यामध्ये मी जाणार नाही वापस, मला ह्या फॅमिलीशी कायमस्वरूपी जॉईन राहायचे आणि हेल्दी आणि हॅपी जगायचे. जे आतापर्यंत सहन केलंय ते इथून पुढे नाही सहन करायचं, बरोबर मॅडम?
हो मॅडम.
तर हा निर्मला बांगर मॅडम यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे आणि व्यक्ती परत्वे प्रत्येकाचा रिझल्ट हा वेगवेगळा असू शकतो. मग madam formula one formula two घेतायत का आपण?
हो हो मी घेते. Formula one two formula one मी दोन टाइम घेते, फॉर्म्युला टू मी तीन टाइम घेते.
क्या बात आहे, पाहू शकता मॅडमनी फॉर्म्युला वनच नाही घेतला तर फॉर्म्युला टू देखील घेतलेला आहे. म्हणजे फॉर्म्युला टू काय करतो, आपला इंचेस मध्ये लॉस करतो, जे आपल्याला काही चॅलेंजेस असतात त्याच्यामध्ये सुधारणा करायचं काम आपला फॉर्म्युला टू करत असतो. तर प्रत्येकाने आपला फॉर्म्युला टू संपला असेल किंवा फॉर्म्युला वन संपला असेल तर आपल्या कोचला फोन करून आपला फॉर्म्युला वन फॉर्म्युला टू मागून घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्या आहारामध्ये खंड पडू द्यायचा नाही, जेणेकरून आपलं सातत्याने आपण जर आहार घेत राहिलो तर आपल्यामध्ये सुंदर असा बदल होणार आहे. आणि हा निर्मला बांगर मॅडम यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे.